महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात देखभाल दुरुस्तीचे अत्यंत महत्त्वाचं काम हाती घेण्यात येणार आहे. परिणामी गुरुवारी दुपारी बारा ते शुक्रवारी दुपारी बारा वाजेपर्यंत ठाण्यातील काही भागामध्ये चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. दरम्यान एकीकडे धोधो पाऊस कोसळत असताना पाणी पाणी पुकारणाऱ्या ठाणे महापालिकेबाबत ठाणेकरांकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. गेले काही दिवस पावसाचा धुमाकूळ सुरू असून सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. तरी देखभाल दुरुस्तीसाठी ठाण्यात गुरुवारी व शुक्रवारी चोवीस तास पाणी बंद केलं आहे. या शटडाऊन कालावधीमध्ये ठाणे महानगरपालिका अंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये तसेच वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर एकीकडे एक दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. तसेच पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा वापर काटकसरीने करून महापालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात आलं आहे.